नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबन प्रकरणी सासवड येथे करण्यात आला निषेध. हडपसर येथील ससाणेनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबन केल्यानंतर सासवड येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं त्याचबरोबर सर्व समाजाच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर या घटनेतील आरोपीला तातडीने अटक करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा करण्याची मागणी सर्व समाजाच्या वतीनं करण्यात आली. महापुरुषांच्या पुतळ्यांचे विटंबन यापुढे व्हायचं नसेल तर त्यासाठी अशा प्रकारच्या समाजकंटकांवर चांगली कारवाई केली पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. सासवड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यानंतर निषेधाच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं सुद्धा या निषेध मोर्चाला पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. त्यांच्याकडून देखील या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी प्रशांत वांडेकर, अभिजित जगताप, शामराव भिंताडे, बाळासाहेब भिंताडे, नंदकुमार जगताप, सागर जगताप, अनिल तात्या जगताप, शलील जगताप, स्वप्नील गायकवाड, आकाश शिळीमकर, अमोल कड, महेश सनस, प्रकाश शिंदे, अमित पवार, बंडूकाका जगताप, छायाताई नानगुडे, विजय कोलते, योगेश कोलते, अभिजित दाते, अमोल जगताप, जितेंद्र जाधव, राजेंद्र जगताप, समीर दिवसे, योगेश गायकवाड, शंकर मेमाने, तुषार जगताप, हनुमंत वाबळे, मधुकर जगताप, स्वप्नील कुदळे, प्रशांत आबनावे, दीपक गायकवाड, आदित्य गायकवाड, त्याचबरोबर मुस्लिम समाजातील मोमीन बागवान, आरिफ आतार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.